घर आमच्या हक्काचं, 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 घर आमच्या हक्काचं.
अरे कोण म्हणतोय देणार नाही? अरे कोण म्हणतोय देणार नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात भीम आर्मीने हिरानंदानी झोपडपट्टी रहिवाशाबाबत घेतलेल्या भूमिकेबाबत. गेल्या अनेक दिवसापासून हे प्रकरण ऐरणीवर आले असून भीम आर्मी या प्रकरणी ताकदीनिशी लढा देत आहे. जय भीमनगर, भीमनगर, महात्मा फुले नगर, माता रमाबाई नगर, सावित्रीबाई फुले नगर, संत एकनाथ नगर, अण्णाभाऊ साठे नगर, बौद्ध नगर, छत्रपती संभाजीनगर या समस्त झोपडपट्ट्या या आमच्या महापुरुषाच्या नावाने झोपडपट्ट्या आहेत. म्हणून मनुवादी सरकार उद्ध्वस्त करायला निघाले आहे, कारण त्यांना माहीत आहे की झोपडपट्ट्यामधून तरुण तरुणी शिक्षण घेत आहेत, महापुरुषाच्या विचारावर काम करत आहेत, स्वतःची प्रगती करत आहेत. आज उच्च शिक्षित होऊन कलेक्टर, IPS, IAS उच्च दर्जाचे अधिकारी होत आहेत, देशाची निष्ठेने सेवा करीत आहेत. याच महापुरुषाच्या नावाने तयार झालेली झोपडपट्टी म्हणजे छत्रपती शिवाजी नगर, फुले शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर हे चळवळीचे बालेकिल्ले, जिथून क्रांती घडते. या क्रांतीला उद्ध्वस्त करण्याचे काम येथील मनुवादी व्यवस्था करीत आहे आणि अशावेळी आमचे नेते त्यांचे गुलाम झालेले आम्ही पाहिलेले आहेत. अशावेळी आमच्या घरांना, बालेकिल्ल्यांना वाचवण्यासाठी आम्हाला पुढाकार घ्यावे लागेल. म्हणून भीम आर्मीच्या माध्यमातून जयभीम नगर पीडित बेघर रहिवासी यांना न्याय मिळवून देण्यासाठी 14 जून अर्थात उद्या सर्वांनी सकाळी 11 वाजता पवई प्लाझा, हिरानंदनी येथे रहिवासी यांचेसोबत धरणे आंदोलन करत आहोत. आपण सर्वांनी सहभाग होऊन योगदान द्यावे. जय भीम, जय संविधान. आपला अशोक कांबळे, राष्ट्रीय महासचिव, भीम आर्मी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे कोण म्हणतोय देणार नाही? अरे कोण म्हणतोय देणार नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.